झोप लागते का?
मग ठीक आहे.
पुन्हा दिसले होते.
कोण?
दत्त दत्त.
नाही, एकदाच त्या दिवशीच दिसले.
ग्रामीण भागातली स्त्री शिकली तर फार फरक पडेल. स्त्री सगळ्या संस्कृतीचा डोलारा सांभाळून असते, तिला शिकवलं पाहिजे.
अहो अण्णा, दोन्ही पोरींना इंग्रजीसाठी बोर्डिंग स्कूलमध्ये घालणाऱ्या माणसाला हे सांगण्याची काही गरज आहे का?
<laughs> हो हो हो. हां, आले का? बसा बसा मित्रांनो. या.
काय रे, हा कुणी छापाय सांगितलं हे? हा, तुरे फुटायला लागले वय रे तुला. तरुणांचे नेते देऊळ बांधणार म्हणे.
नाही नाही भाऊ भाऊ, कसं आहे बरं का, हे श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये फार कमी अंतर आहे. लोक उगाच पराचा कावळा करतात. काय नक्की दिसलं कोणाला काही माहिती आहे का आपल्याला?
नाही, आपण विचारू ना, विचारू ना आपण. ए केशा, इकडे. डिकाचा लाडू खाऊन चिकट लागा तिथं. इकडे
नाही भाऊ, मी काय म्हणतो, आपण उद्या बांधासाठी जे श्रमदान करणार आहोत हां, ते अगोदर ठरवूया.
काय ह्याचे श्रमदान हो? उगा कशाला जमिनीला त्रास जाता? आता आमच्या दत्तामध्ये भावना आहे का? ॲज ए माणूस म्हणून आमच्या भावनांनी काय किंमतच नाही का?
या या सरपंच या. या बाय.
या.
काय सरपंच, काय म्हणणं आहे तुमचं? काय खरं आहे का दिसलेलं?
नाही, काही लोकांचं म्हणणं असं कानावर आलं होतं, पण आपल्याला असं काही म्हणता येत नाही ना. त्यातून तुमचं आणि अण्णांचं जसं म्हणणं पडेल तसं तसं करावं.
अहो ॲज ए सरपंच डायरेक्ट बोला ना तुम्ही, इथं बदल व्हायला नको होय.
ए दिन्या, मुस्काट फोडेन. वाटत ते बोलतो का मी? गप्प बसतो म्हणून.
नाही नाही भाऊ भाऊ, सबूर सबूर.
ए चल आमडे.
अरे अहो भाऊ, अरे मित्रांनो, आप्पा.
अण्णा, या प्रकरणाचा बंदोबस्त करायला पाहिजे.
हाय सरपंच, काय चाललंय? अरे काय चाललंय? हा, झेंडावंदन जवळ आले म्हणून आलतो. या वर्षी झेंडावंदन सरपंचाच्या हस्ते व्हायला पाहिजे.
हा हा हा, पण
नाही नाही, जी रचना तसा झेंडावंदन सरपंचाच्या हस्ते होणार गावात.
अहो पण भाऊ नाही विचारून तरी.
अहो भाऊनी सांगितलंय ना, नाही तर मी कशाला येतोय मारायला?
केला का फुपाटा फुटक्या हाताची मेली.
ए आमड्या साडी दे रे. काय आम्ही काय म्हणतात गुडघे बिडगे?
काय सांगायचं बाबा, 9 महिने उदरात वाढवलं, तो जाऊन बसला शहरात. इथं पाणी मागायचं म्हणलं ना तरी घासा खरवडावा लागतो बघ.
चालायचंच मामी. मी काय करतो, तुम्हाला ते छचुंदराचं तेल आणून देतो गुडघ्याला चोळायला. रोज रात्रीचं चोळायचं, टाईटच होतंय. तुम्ही तोडून पाणी पिऊ शकता. कुणाला काही विचारायचं नाही, काय नाही. सरळ आपण जायचं डेऱ्यातनं पाणी प्यायचं. हा
आई आई ग, कोण कुठला तू, तुला माया फुटली र पोरा. देव तुझं बरं करेल र बाबा.
ठेव.
काय आहे? पैसा माल नको पैसा.
अहो राहू द्या मामी, म्हाताऱ्या माणसाला द्यावं चांगलं असतंय. कमवायचं कुणासाठी?
कस कळत र तुला?
ते काय असे माणूस की म्हणून तुमचे आशीर्वाद राहू द्या मामी. आणि झेंडावंदनाच्या दिवशी सरपंचांना जरा लवकर जावं लागणार, तेवढं फक्त त्या दिवशी तुम्ही झोपून राहा ना.
मी कशाला उठते, मी झोपूनच राहते.
हा येऊ का? चला या मड्या.
नाही जमणार हो मला.
अगे तू कशाला घाबरते?
अहो खरं सांगते, नाही जमणार हो.
तू घाबरू नको ना. याचं काही झालं नाही असं दाखवायचं आपण. भाऊ आतमध्ये गेला ना, बसला ना, कडी लावून टाकायची, कळलं का?
अहो पण
ॲज अ वाईफ म्हणून फक्त संडासाला कडी लावायला सांगतोय.
नाही नाही, मला नाही जमणार, नाही.
मायला कसं असतं ना राजकारणामध्ये, काय काय करायला लागेल काय माहिती. आता तर सुरुवात आहे. ए दादा, अरे लाव ना जोर.
पाणी काढलं का? काढलं का पाणी? चला चला. कुणी गेले का मागं? मागं गेले का कुणी?
कोण नाही रिकामाचे, जावा.
रात्री गजर लावायला सांगितलं होता ना तुला?
उशीर होईल, जावा.
नीट लाव, नीट लाव.
भाऊ काही आहे ना अजून?
सरपंच, तुम्ही प्रमुख पाहुण्यापाशी जाऊन बसा बरं. अहो भाऊनी सांगितलं येतील इतक्यात.
आओ आओ आओ,
ए कोण रे तिकडं? इकडं माग संडासात उघडा रे. ए कोण आहे?
भाऊ काय म्हणले, येत आहेत का?
ए झेंडा नीट लावा रे.
किती वेळ आहे त्यांना यायला?
ए फुलं नाही का लावली अजून?
हा काय भाऊंचं काही सांगतच नाही तुम्ही. आप्पा आओ सांग ना मी.
सरपंच तुम्ही का बसता का आता? तुम्ही फक्त ग्रामसभेचं डिक्लेरेशन करायचं आणि सरसर दोरी ओढायची बस. नवऱ्याला आणायचं ना परत गावात. ए फोटोग्राफर आला का रे?
हॅलो हॅलो, 1 2 3 mic check, hello 1 2 3 mic.
ए कोण रे तिकडं?
आयला भाऊ, बाहेरून बरी कडे लावून बसले तुम्ही आत.
शानपणा करतोय रे, भाड्यातच लावली असशील.
मी कशा लावतोय, मी करडी न्यायला आलतो. ज्याचं करावं बरं ती म्हणते माझंच खरं.
कुठे गेले? हा गेली कुठं? इतका खडखड दरवाजा वाजवतोय, कुठे गेले?
अहो कशाला ओरडताय?
हे कोणी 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 कडी घातली? संडासाला कडी घातली कोणी? ऐकू येत नाही वय तुला?
तुमच्या शर्टाला इस्त्री करत होते ना मी, तिथं येतोय का आवाज? फटी मारून घेतले ना तुम्ही. हा संगेच्या आण ग
आणि इकडं
अन आंघोळ.
आल्यावर करतो.
बाई पारोशानं झेंडा वंदन काय होणार आहे या देशाचं?
करडे हो
ए केशा, किती आठवण काढायची रे? ये की चहा घेऊ.
आलो की.
नीट धरा ना.
आप्पा भाऊ आ
वडा वडा वडा
आ
वडा.
आदरणीय झेंडा, आदरणीय भारतीय झेंड्याचे त्रिवार वंदन करून भाऊ, प्रमुख पाहुणे, ॲडिऑन्स आणि
ग्रामसभा ग्रामसभा.
ग्रामसभा आहे, तर सगळ्यांनी ग्रामसभेला यायचंय 13 तारखेला दुपारी 4 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाजवा रे टाळ्या.
सगळीजण म्हणतायत भाऊंनी मनाचा मोठेपणा दाखवला. तुम्ही माझे शब्द लिहून ठेवा. आई, तुम्हाला याचा फायदाच होणार आहे.
का बाई माणसांना राजकारणातलं काही कळत नाही. आपलं मधी मध्ये. हा बोला साहेब.
भाऊ, फोटो तरी हसत जा की. अहो, राजकारण पण कसं खेळीमेळीत झालं पाहिजे. नाही, बेस्ट झालं, फोटो बेस्ट आले. आणि हे झेंडावंदन सरपंचाच्या हस्ते करून मनाचा लई मोठेपणा दाखवलाय तुम्ही.
हा,
बारक्या बारक्या गोष्टीतून योग्य संदेश समाजापुढे जात असतोय.
होय होय.
तुम्ही मुरलेले म्हणा, तुम्हाला काय सांगायचं. पण राजकारणात मोठ्या उड्या मारणार तुम्ही भाऊ. Good move, very good move.
हो साहेब.
हे बेस्ट झालं नाही? या आप्पा बरोबर फोटो पाठवले तुम्ही. हा, करा बंद फोन आता. हा, मग काय आप्पा पुढं
चालू करायचं ना काम.
हा वा.
शायला दिन्या साहेबाला भेटतो डायरेक्ट.
आता लहान आहे, माझ्या पोरासारखाच आहे. घ्या आता.
ए म्हणलं ना, तुम्हा बायकांना राजकारणातलं काही कळत नाही.
आली का हरदासाची कथा मूळ पदावर? हो उतरा.
हा.